नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, हिंदू नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्याला होत असते आणि गुढीसाठी लागणाऱ्या साखरेच्या हाराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंतु हा हार नक्की कसा बनविला जातो, त्याची तयारी किती महिने आधी केली जाते आणि कशा पद्धतीने याचं मार्केटिंग केलं जातं, याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत व्यावसायिक बंडू सिदे यांच्याकडून. तर चला तर पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
काम चालू राहते शिवरात्रापासून ते पाडव्यापर्यंत चालू राहते.
आता हार बनवायचं म्हटलं तर काय तयारी असते आता?
तयारी साचे धुवाचे, साचे भिजवायचे, पाणी भरपूर लागतंय, पाण्याशिवाय काम होत नाही.
मग ते पाक बनवला जात आहे,
पाक बनवायचं.
त्याला काय शेगडी कशावर?
भट्टीवर, डिझेल भट्टी, डिझेल लागतं त्याला.
हार बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते?
साचे, पाण्याचा हौद, भट्टी, दोरी,
हार बनवण्यासाठी साखर लागत असेल,
साखर,
त्यात काय काय मिक्स असतं?
त्यात हायड्रेस पावडर, लिंबू, खट्टा.
दररोज किती किलो साखर जाते हार बनवण्यासाठी?
त्याच्या रोज एक 500 किलो साखर जाते. 500 किलो साखर गेले की 400 किलो माल तयार होत आहे.
आणि किती हारात काय कोणकोणते हार आहेत तरी
<coughs> 50 ग्रॅमपासून 2 किलोपर्यंत हार आहे.
आणि कशा किमती असते?
किमती 20 रुपये, 50 रुपये, 150 रुपये, 400 रुपये, 300 रुपये असं किमती आहेत. मोठे हाराचे.
दररोज किती कामगार काम करतात?
<coughs> रोज 10 कामगार आहेत.
आणि मग काय आव्हान असते ते या व्यवसायासमोर? आता काय आव्हान, अडचणी काय?
अडचणी कामगार लोकांचीच अडचणी आहे. कामगार मिळत नाही. काम 12 महिने काम नसते ना, एकच महिना कामगार मिळत नाही.
का कामगार मिळत नाहीत काय?
न चिकट काम आहे, करायला नको म्हणतात.
तरी किती टनात माल निघत असेल या महिन्यात
महिन्याभर एक भट्टीमध्ये 20 टन माल निघतोय.
आणि कुठे कुठे विकला जातो?
सगळं महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा. कर्नाटकचं होळीपर्यंत गिऱ्हाईक राहतंय. होळी झाले की कर्नाटकचं गिऱ्हाईक बंद होत आहे.
किती आर्थिक उलाढाल होत असेल?
20-25 लाख रुपये उलाढाल होते.
सगळा खर्च जाऊन तुम्हाला किती राहतो?
20-50, 50 हजार पर्यंत राहत आहे.
ग्राहकांना काय आव्हान करायचं?
गिऱ्हाईकाला 100 रुपये देतो आम्ही, त्यांनी 120, 140 विकतात गिऱ्हाईक.